देवळालीत माघी गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. देवळाली कॅम्प येथील गुरुद्वारा रोडवरील इच्छापूर्ती गणेश मंदिर, गवळीवाड्यातील सिद्धिविनायक गणेश मंदिरासह चांदीचा गणपती असलेल्या विजय अमरदीप मंडळाच्या वतीने गणेशयाग, अभिषेक, महापूजा, आरती व महाप्रसाद वाटप करण्यात येऊन माघी गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. इच्छापूर्ती गणेश मंदिराचे विश्वस्त शामराव कदम यांच्या हस्ते अभिषेक व महापूजा करण्यात आली. यावेळी अनिल परदेशी, गिरीश गायकवाड, दशरथ कासार, कैलास परदेशी, कमलेश खरोटे, पोपट इल्ले, अशोक ग्रोवर आदींसह भाविक उपस्थित होते. रात्री भैरवनाथ भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. गवळीवाडा येथील इच्छापूर्ती गणेश मंदिरात गणेश जन्म, गणेश याग, आरती, प्रसाद वाटप आदी कार्यक्रम पार पडले. सकाळी प्रकाश यादव यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. गणेश याग प्रसंगी करण मेंद्रे यांनी यजमानपद भूषविले. यावेळी सुरेश कदम, दीपक बुंदेले, कचरू गोडसे, रमेश शिरसाट, बाळकृष्ण नायडू, हेमंत चव्हाण, विनोद गोडसे, दिलीप पगारे आदी उपस्थित होते. विजय अमरदीप मित्रमंडळाच्या वतीने चांदीच्या गणेश मूर्तीची विधिवत पूजा करून दुपारी निलेश मकवान व पूजा मकवान यांच्या हस्ते गणेशयाग करण्यात आला. यानंतर सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी अशोक परदेशी, सुनील गाडेकर, डॉक्टर शिवराम गोडसे, भरत पाटील, राजस्वामी, जितेंद्र दसपुते, दत्तू पाळदे यांसह मंडळाचे सदस्य प्रयत्नशील होते. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.